शेती संबंधातील महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. महाराष्ट्रातील पाणी टंचाईग्रस्त भागामध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये केली. पाऊस पडून पाणी उपलब्ध होईपर्यंत टँकरने पाणी पुरवठा करण्याच्या सूचना मुख्य सचिव आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येतील, असेही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. पीक विमा योजनेला पर्याय शोधण्यासाठी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती स्थापन केली आहे. ही समिती इतर राज्यांमधील आणि पीक विमा योजना नसलेल्या राज्यांमधील शेतकऱ्यांना नुकसानीबाबत कसा लाभ दिला जातो याचा अभ्यास करून शासन अहवाल सादर करेल, असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. Pm kisan पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही योजना सुरू होऊन आता 5 वर्ष झाली. योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. पण मागच्या 5 वर्षात महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे PM किसानमधून मिळणारी मदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करत आहे. सरकारने वर्षाला किमान 12 ते 15 हजार रुपये द्यावे अशी मागणी शेतकरी करत आहे. सरकार याच महिन्यात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात Pm kisan निधी वाढवण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने शेतीपासून बाजारापर्यंतचे सूक्ष्म नियोजन करून कृषी क्षेत्र मजबूत केले आहे. तसेच UPA सरकारच्या काळात कर्जमाफीचे केवळ 3 कोटी शेतकरी लाभार्थी होते, तर NDA सरकारच्या Pm kisan योजनेचा आता 10 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना लाभ मिळाला असल्याचा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमध्ये सोमवारी हळदीची 1900 क्विंटल आवक होती. हळदीला प्रति क्विंटल किमान 12,800 ते कमाल 15,300 रुपये दर, सरासरी 14,050 रुपये दर मिळाला. हळदीचे दर पंधरवड्यात 10,000 ते 2,000 रुपयाने वाढले. PM Kusum महाअभियानाची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी 10% आणि अनुसूचित जाती जमातीसाठी 5% लाभार्थी हिस्सा असून यामध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही, अशी घोषणा उपमुख्यमंत्र्यांनी केली आहे. कृषी पंपासाठी 30% केंद्र सरकारने, 30% राज्य सरकारने आणि 40% लाभार्थी हिस्सा अशी योजना होती. पण राज्यात आपण ही योजना बदलली आणि केवळ 10% हिस्सा लाभार्थ्यांकडून घेतो.
पंपाच्या गुणवत्तेत वाढ झाल्याने पंपाच्या किमती वाढल्या आहेत. राज्य सरकारने कोणतीही वाढ केली नसल्याचं यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जिल्हास्तरावरील प्रभावी अंमलबजावणीसाठी तालुका स्तरावर विशेष शिबिरांचे आयोजन करण्याचे निर्देश या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेला आहे. जास्तीत जास्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळावा हा उद्देश. वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या शेतीच्या नुकसानाची भरपाई 50,000 तर वन्य प्राणी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपये मदत दिली जात आहे. वनांचे व पर्यावरणाचे संरक्षण करणाऱ्या गावकऱ्यांच्या पाठीशी शासन कायम असल्याचं या ठिकाणी वनमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. राज्यातील कापूस उत्पादकांना मदत करण्यासाठी तेलंगणा सरकार देत असलेले अनुदान आणि महाराष्ट्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या अनुदानाचा अभ्यास केला जाईल. त्यासाठी राज्य सरकारचे अधिकारी तेलंगणा योजनेचा अभ्यास करून मदतीत तफावत असेल तर तातडीने निर्णय घेऊ, असे आश्वासन या ठिकाणी पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधानसभेमध्ये दिलेले आहे. तर पिकांच्या उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग केले जातात. प्रयोगशील शेतकऱ्यांसाठी अन्नधान्य, कडधान्य व गळीत धान्य पिकांसाठी राज्यातील खरीप हंगाम सन 2024 पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यात जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता पीक विमा भरताना आधार कार्ड, सातबारा उतारा यावरील नावात अल्प बदल असला तरी विमा अर्ज स्वीकृत करण्यात येतील असे कृषी विभागाने या ठिकाणी कळवलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.